नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका. <clears throat> Priyanka किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर थोडासा थोडासा आवाजाचा इश्यू आहे. काही जर कुठली प्रोसेस समजली नसेल तर तुम्ही कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये मी र रिप्लाय नक्कीच देईन. <coughs> तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळाच, म्हणजे काही जण लौकी म्हणतात, काही जण दुधी भोपळा म्हणतात, काही जण लांब भोपळा जर सुद्धा म्हणतात. बऱ्याच जणांना आवडत नाही दुधी भोपळा, तर त्या त्यांच्यासाठी आणि ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी आहे. एकदम मस्त टेस्टी, खूप छान लागणारी अशी ही रेसिपी आहे. तर बेसन आणि लौकीच, लौकी म्हणजेच दुधी भोपळ्याची चिला बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे बेसन. तुम्हाला बेसन हवं तितकं घ्या, म्हणजे घरात किती जण आहेत त्याच्यावर डिपेंड असतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या नक्की लक्षात येईल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यात <coughs> अर्धी वाटी रवा मिक्स करते. रवा जर मिक्स यासाठी करते जेणेकरून रवा घातल्यामुळं छान असा क्रिस्पीपणा येतो या चिल्यामध्ये. तर तुम्हाला रवा नसे नसेल पाहिजे तर स्किप करू शकता, पण मला तरी असं वाटतं की का स्किप करायचा. रवा घातल्यामुळे एकदम मस्त टेस्ट येते, कुरकुरेपणा येतो. जर काही जणांना सॉफ्ट चिला पाहिजे असेल तर तुम्ही रवा स्किप करा, काही हरकत नाही. आता मी इथं रवा ॲड केलेला आहे बेसनमध्ये. त्यात जाईल चवीनुसार मीठ. मीठ अगोदर मी थोडंसं टाकते, परत लागलंच तर नंतर ॲड करेन चव बघून. यात जाईल आता लाल तिखट, तुम्हाला हवं तितकं घाला, मुलं पण खातात या हिशोबाने मी घातलेलं आहे. यात जिरा पावडर घाला. मी इथं हळद घालते थोडीशी, पाव टीस्पून, आणि जिऱ्याचे पावडर घालणार आहे. त्याचबरोबर आपला जाईल ओवा. ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे जेणेकरून त्याचा स्वाद हा छान येईल. आणि थोडासा चाट मसाला यूज करणार आहे यात मी. बघा इथं मी जिरा पावडर आणि चाट मसाला यूज केलेला आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घेऊ, जेणेकरून हे ॲक्टिव्ह होईल आणि छान असं आपलं बॅटर तयार होईल. पण बेसनमध्ये एकदम पाणी कधी कधी सोडलं जातं आणि पातळ होतं आणि कधी कधी जास्त पाणी लागतं, म्हणून थोडं थोडं घालून याला मिक्स करून घ्या.
बघा याची कन्सिस्टन्सी, याला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे आता थोडंसं गाठी गाठी वाटतंय, पण याला दहा मिनिट रेस्ट केलं की यातल्या ह्या सगळ्या गाठी फुटून छान असं मऊ होईल हे, म्हणून याला रेस्ट करायला ठेवते. तोपर्यंत आपण प्युरी बनवून घेऊ. प्युरी बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं जार घेतलेला आहे आणि हे भोपळा घेतलेला आहे अर्धा, याचं खिसून छान असं मस्त काढलेलं आहे. तर याला कट करून घेते मी आणि हा जो बाहेरचा लेअर आहे तोच लेअर घेणार आहे, आतले जे बी आहेत ते फेकून देणार आहोत आपण. आता हा जो दुधी भोपळा आहे त्याला मी छान असं वरचे लेअर घेऊन कट केलेला आहे बारीक. आता मिक्सरमध्ये याला मी हे घातलेलं आहे. तुमच्या तिखटानुसार एक हिरवी मिरची टाकते मी आणि तुम्हाला जितकं तिखट हवे तितकं मिरची ॲड करू शकता. यात थोडंसं पाणी जाईल. याची मी पेस्ट बनवून घेते आता. बघा छान असं पेस्ट झालेलं आहे. आता याला पटकन आपण यात मिक्स करून घेऊ, नाहीतर हे काळं होईल, कारण दुधी भोपळा हा पटकन काळा होतो. त्यामुळं थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, कारण आधीच आपलं बेसन घट्ट होतं त्यामुळं पाणी टाकलेलं आहे. तर याला मिक्स करून घेऊ. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल या बॅटरमध्ये घालण्यासाठी, आपलं बॅटर रेडी झालेलं आहे रेडी, तर तुम्ही त्यात आमचूर पावडर टाका अर्धा चम्मच, कारण मेन इंग्रेडिएंट तेच आहे. आता आपण आतली स्टफिंग बनवून घेऊया. यात मी तेल टाकलेलं आहे, तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यात जाईल अर्धा चमच जिरा, एक हिरवी मिरची, एक इंच आलं खिसून टाकणार आहे मी, अर्धा ते एक इंच. यात जातील मटर, मटर आहेत म्हणून टाकते मी, तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तर स्किप करा. खिसलेली गाजर, हाय फ्लेमवरती करायचं आहे हे सगळं, जेणेकरून आपण जे गाजर टाकलेली आहे त्याला पाणी सुटू नये जास्त म्हणून. आणि आपलं हे खिसलेलं पनीर जास्त याला शिजवत बसायचं नाही, फक्त एक टॉस करून घ्यायचा आहे. चवीपुरते मीठ आणि थोडंसं ब्लॅक पेपर म्हणजेच मिरी पावडर. याला मी आता टॉस करून घेते. टॉस काय करता येत नाही कढईमध्ये, असंच खाली वरती करून घेते थोडंसं. चला तर मग आपलं पॅन हे गरम झालेलं आहे. आपण हे बेटर जे आहे बनवलेलं ते मिक्स करून एक वेळेस टाकण्या अगोदर तुम्ही मीठ वगैरे चेक करा. त्याला टाकून असं पसरून घेऊ डोशासारखं, हलके हलके हाताने बनवायचं आहे. गॅसचा फ्लेम फुल आहे माझा. छान असा हा चिला मस्त तयार होतोय बेसन आणि लौकीचा. जे खात नाहीत ना लौकी किंवा दुधी भोपळा त्यांना सांगू पण नका की हे लौकीचा चिला आहे म्हणून. आता याला थोडं वाफवू द्या. थोडंसं मी तेल टाकते. छान असं मस्त घाल घालून सगळं पूर्ण शिजून घेऊ द्या. साईडनी थोडंसं मी तेल दिलेलं आहे. तुम्ही याला झाकू सुद्धा शकता, झाकायचं असेल तर. मी झाकणार नाही, असंच ठेवणार आहे. बघा वरची लेअर पूर्ण भाजलेली आहे. जरी तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही एक वेळेस असं काढून याला परतून घेऊ शकता. थोडंसं एक वेळेस जरा भाजल्यासारखं करून परत याला सरळ करू शकता.
हे बघा, छान असं भाजलेलं आहे. तर याच्यावरती आपण ही जी स्टफिंग आहे ती घालून घेऊ. ही स्टफिंग अशी लांबसर घालायची आहे. तुम्ही हे नुसतं चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, इडलीच्या चटणीसोबत. असं काही नाही की स्टफिंग बनवावीच. जर नको वाटली स्टफिंग तर तुम्ही स्किप करू शकता. हे टाकलेली आहे मी यात. आता या साईडनी एक फोल्ड येईल आणि या साईडनी एक फोल्ड येईल आपला. थोडंसं मी असं याला असं पण करून घेते, या साईडने पण भाजून घेते. इथं जास्त व्हिडिओ स्किप करत नाही, बरेच जणांच्या म्हणजे कन्फ्युजन होतं की बाबा हे कसं पलटी करायचं. तर आता याला आपण कट करून घेऊ छानपैकी आणि सर्व करते मी यात. तर अशा पद्धतीने करून पहा, एकदम पौष्टिक आहे आणि सर्वांना आवडेल असा छान कुरकुरीतपणा पण आलेला आहे याला. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.